जाईल, असंही ते म्हणाले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं जर मंत्री नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व दिलं तर मुंबई महापालिकेसाठी भाजपा राष्ट्रवादी काँग्रेसशी युती करणार नाही, असं मुंबई भाजपाचे अध्यक्ष अमित साटम यांनी सांगितलं. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. नवाब मलिकांचं नेतृत्व नसेल तर राष्ट्रवादीशी युती करायला भाजपाला कोणतीही हरकत नाही, असंही साटम म्हणाले.
भारतीय जनता पार्टीची ही ठाम भूमिका आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व हे नवाब मलिकांकडे असेल तर नवाब मलिकांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर आम्ही कोणत्याही प्रकारची युती करणार नाही.